और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
Hey family, welcome to the new vlog. जसं आपल्याला तीस दिवसाचं तीस व्लॉग आपण कंटिन्यू करणार आहे. बघूया आपण कितीपर्यंत चलू शकतो, दम निघेपर्यंत आपल्याला चालायचं आहे. तर आजचं जे व्लॉग आहे इम्पॉर्टंट आहे सगळ्यांना, कारण सगळ्यांचं स्वप्न एक असतो की त्यांचं स्वतःचं घर असायला पाहिजे आणि तेही घर जर स्वर्गाहून सुंदर असलं तर मग काय बोलणंच वेगळं आहे ना. तर आज आपण नवीन घरामध्ये म्हणजे बघायला जस्ट गेलेले आहे. बघूया ते नवीन घर पसंत येतं का नाही, कसं आहे आणि तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा.
हे नमस्कार तुम्हा सगळ्यांना, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये. तर एक स्त्री म्हणून आपल्या घरासाठी, आपल्या घराच्या घरामध्ये सुख समृद्धी राहावं किंवा शांतता राहावं, आपल्या मुलांची, आपल्या नवऱ्यांची, आपली सगळ्यांची प्रगती व्हावं, तर त्यासाठी आपण काय करतो ते आज मी तुमच्यासाठी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नेमकं करायला काय पाहिजे. आणि तुम्हाला मी खरं सांगू की <clears throat> जे दुसऱ्यांचे ब्लॉग आहे आणि माझ्या ब्लॉगमध्ये काय फरक असतो, फरक हेच राहणार आहे. कारण की माझा अजून एक चॅनल आहे वेळ फक्त स्वामींचे, आणि तुम्हाला जसं माहिती आहे की मी केंद्रामध्ये येणं जाणं माझं चालूच राहतं, मार्गदर्शन असो हे असो, ऐकणं जाणं, तिकडं सेवा करणं, सगळ्या गोष्टी चालूच राहतात माझे. तर माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला वेगळं काय भेटणार आहे म्हणजे की तुम्हाला जे मी सेवा करते रोज माझ्या घरी स्वामी केंद्रातून ऐकून, ते सेवा मी जे करणार आहे ते तुम्हाला बघायला भेटणार आहे. म्हणजे दुसऱ्यासारखं नाही की मी इकडे गेले तिकडे गेले, खाल्ले पिले किंवा आज भांडे घासले, क्लिनिंग केले, असं नाही आहे. ह्याच्यामध्ये काहीतरी तुमच्या संसारातसुद्धा ते उपयोगी पडणार आहे असे ब्लॉग मी इकडे शेअर करणार आहे. कारण की समजा मी आज अमावस्या आहे तर केंद्रामध्ये मार्गदर्शनमध्ये काय काय सांगितलं जातो, ती अमावस्या आहे तर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे गाईचं, त्या त्या तुपामध्ये आपल्याला गुलाबाचा अत्तर जे असतो त्याचे दोन थेंब टाकायचे, जेणेकरून आईचं जे आशीर्वाद आहे आपल्याला भेटू. अमावस्येच्या दिवशी आईची अशी कोणकोणती सेवा करायला पाहिजे जेणेकरून आपल्या घरामध्ये धनधान्य समृद्धी सुख यायला पाहिजे, असं सगळ्या जे मार्गदर्शन सांगितलं जातं तेच मी माझ्या घरी करते आणि तेच मी तुम्हाला ब्लॉग म्हणून तुमच्यासोबत शेअर करते. म्हणजे ह्याचा अर्थ असं झालं की ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत सुद्धा पोहोचणार आहे. तुम्ही जर स्वामी सेवेमध्ये असाल तर तर खूप चांगलं आहे आणि तुम्हाला माहिती पण असतील, पण तुम्ही जर नसाल तरीसुद्धा तुम्ही हे सगळे केल्याने तुमच्या घरात नक्कीच काही ना काही खूप चांगला बदल तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे माझ्या ब्लॉगचा. आणि त्याप्रकारे वेळ फक्त स्वामींचे जे आहे त्याच्यावरती मी स्वामींशी रिलेटेड सगळे टिप्स सांगते. टिप्स म्हणजे जे आपण युपा उपाय आहेत, आपण जे तोडगे करतो आपण सगळ्या गोष्टी, जसं सत्यनारायण असो किंवा गुरुचरित्रमध्ये काय खायचं काय नाही खायचं, गुरुचरित्र पारायण कसं करायचं, सत्यनारायणाची पूजा कशी करायची आणि श्रीयंत्र कसं हे करायचं, कुबेर यंत्राची स्थापना कशी करायची, कमळगट्ट्याची माळ म्हणजे काय, म्हणजे सगळं सगळ्या गोष्टी मी ह्याच्यावर शेअर करते. त्याच्यामुळे कुठं ना कुठं माझं स्वामीशी नातं आहे आणि त्यांचे जे उपाय आहेत ते तोडगे आहे ते मी सुद्धा करते, मला खूप अनुभव आलेला आहे, म्हणून मी त्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याच्यामुळे माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला फक्त सगळ्याच गोष्टी मी इकडे गेले तिकडे गेले खाल्ले पिले हेच नाही बघायला भेटणार आहे, सगळे उपाय तोडगे सगळंच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर असेच ब्लॉग बघत राहा. आणि काय असतो बेटा, काय असतो? अथर्वशीर्ष वाचतो का? वाच.
सकल विद्या सिद्धीचे ते जपे विनियोग.
सिद्धार्थे
श्री स्कंदवाच योगीश्वर महासेना कार्तिकी योगीनंद स्कंद
कार कार्तिक योगनी नंदनः
स्कंद पुरा कुमार सेनानी स्वामी शंकर संभव गांगे पचोडक्षो ब्रह्माचार
गांग्यास्तम्रचूडश्च
ब्रह्मचारी सिकित्वा वा
झ शिखिध्वजः.
इकडे मी श्रीला प्रज्ञाविवर्धन
तू पड तू पड.
तारकानी सिकी.
स्त्रोत हे शिकवत आहे. तसं मी त्याला रोज सांगते वाचण्यासाठी सरस्वती स्त्रोत, प्रज्ञाविवर्धन स्त्रोत, गणपती अथर्वशीर्ष, ह्या सगळे जे मंत्र आहेत ते खूप चांगले असतात मुलांसाठी, त्यांचं नॉलेज वाढतो. केंद्रात ते सांगितलं जातं की तुम्ही तुमच्या मुलांकडून करून घ्यायचं आहे ते ते कसंही ते टॅक्ट आता आपल्या आया आहेत म्हणजे आपल्याला ते माहिती असायला पाहिजे. मुलांना लाडानं, प्रेमानं, रागून जसं झालं तसं शक्यतो लाडाने श शिकवायला पाहिजे, म्हणजे ते ऐकतात. रागवून ते बिनमनाने करणार, मग रागारागात करणार ते, त्यांचा काही फायदा होणार नाही त्या मुलांना. त्याच्यामुळे प्रेमात घ्या मुलांना, बरोबर करतात ते. माझे मुलं करतात, समर्थही करून जातो सकाळी. आणि आता मी जे मंदिराची साफसफाई आहे ते काढलेली आहे. आता हे श्रीयंत्र आहे, कुबेर यंत्र आहे, तर ते स्वच्छ करणं हे असतं आपल्याला. तर मी तसं आठ आठ दिवसाला ते स्वच्छ करते, कुबेर यंत्र, श्रीयंत्र. रोज त्याला घासायची किंवा रोज पुसायची गरज नाही आहे. श्रीयंत्र जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही कसं करता मला ते सांगा, किंवा माझा काही जर चुकलं असेल माहिती माझ्या माहितीनुसार तर मला ते करेक्ट करून मला कमेंटमध्ये सांगा की असं नाही असं करायचं आहे म्हणून. तसं काही नाही. तर मी जे माझं पर्सनल आहे ते मी आठ दिवसाला साफ करते श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र. रोज तर श्रीयंत्रावरती मी कुंकुमार्चन करते, ते खूप जास्त चांगलं असतं. तुमच्याकडे जर पैशाशी रिलेटेड काही प्रॉब्लेम असेल तर हा तुम्ही नक्की उपाय करू शकता, ते खूप चांगलं असतं. श्रीयंत्र हे दुसरं तिसरं काहीच नाही तर आई लक्ष्मीचा हे आसन आहे, तर त्या आसनवरती आई लक्ष्मी बसतात. म्हणजे जिकडे श्रीयंत्राची स्थापना असते तिकडे आई लक्ष्मी कधीही निघत नाही, हे असं सांगितलं जातं केंद्रामध्ये. तर श्रीयंत्र आणि हे सगळं साफसफाई देवाचं वगैरे करण्यामध्येच मला ॲक्च्युली खूप जास्त वेळ लागून जातो. मग सगळं हे केलं आणि मंगळ कळशची स्थापना आपल्याला करायची आहे. सगळं मंदिर वगैरे सगळं हे झाल्यावर जेव्हा सगळं देव घासून घ्यायचं असतं, तसं मी आठ दिवसालाच सगळे देव वगैरे घासून घेते. आणि त्याच वेळेला मग जे मंगळ कळश आहे आमच्याकडे साऊथकडे, कर्नाटकाकडे किंवा महाराष्ट्राकडे पण ऑलमोस्ट लातूर साईडला करतात असं हे, म्हणजे जे नारळ आहे तो नारळाला एक जे चांदीची लक्ष्मी आहे ते लक्ष्मीचं मुकुट बनवून त्या नारळाला बसवतात. तसं माझ्याकडे चांदीचं नाही आहे, तो ॲक्च्युली पितळाचंच आहे आणि तो खूप जास्त जड आहे. ॲक्च्युली तुम्हाला दिसत असेल नारळावरती मोठं आहे तो, जाड आहे आणि व्यवस्थित असं दिस बसवलं की खूप छान असं वाटतं. नारळाचे सॉरी जे आंब्याचे पानं आहे त्याच्यामध्ये टाकून तांब्यामध्ये थोडं हळद कुंकू, एक रुपयाचा नाणं टाकून, थोडे अक्षता टाकून त्याच्यावरती तो नारळ आणि त्याला आई लक्ष्मीची मूर्ती किती सुंदर वाटते. आणि जेव्हा आपण मळवट भरतो तेव्हा तर खूपच सुंदर वाटते. तर आता पूजा झाली आहे माझी आणि आम्ही आलेले आहेत घर बघण्यासाठी, ज्याची तुम्ही आतुरताने वाट बघत होती की घर कसं आहे म्हणून. तर हा एक to be H K flat आहे. आम्ही ॲक्च्युली विचार करत होतो की एक नवीन घर घ्यायचं आहे आम्हाला, कारण आम्ही आता जो राहतो तो किरायाने राहतो, म्हणजे तो भाड्याचं घर आहे. आमचं स्वतःचं घर आहे दुसरीकडे, ह्याचा व्लॉग मी टाकलेला आहे, होम टूर केला होतो आम्ही स्वतःचं घराचं, ते पण चॅनलवरती आहे, नाही बघितलं तर एकदा बघून घ्या. आणि आत्ता जे राहते आम्ही तो किरायाचं घर आहे, म्हणून आता आम्हाला टू बी एच के ह्या ह्याच्यामध्ये घ्यायचं आहे. म्हणून म्हणलं की जस्ट सॅम्पल आहे तर एकदा बघून यावं. तर आले होतो. ॲक्च्युली घर वगैरे तर खूप चांगली आहे, पण रेट खूप जास्त सांगता येते ज्या बजेटनुसार. आणि पंधरा वर्षाची बिल्डिंग आहे जुनी ती, त्यानुसार रेट खूप जास्त आहे. दुसरं काही नाही, सगळं घर वगैरे एकदम पॉश आहे. हे हॉल आहे, जसं एंट्री केली तशी हॉल आहे. हॉलमध्ये ceiling design, lighting, L E D lighting वगैरे सगळं केलेलं आहे आणि पूर्ण कलर दिलेला आहे. आता हा जो भाग आहे किचनचा भाग, इकडे साईडला फर्निचर वगैरे केलेलं आहे. तुम्हाला तुमचे टी सेट वगैरे क्रॉकरी सेटसाठी एक शोकेस पण केलेला आहे किचनमध्ये. खूप छान असं आहे, म्हणजे पूर्ण फर्निशिंग केलेली आहे किचनमध्ये. तुम्हाला फक्त तुमचे भांडे न्यायचे आहे, दुसरं काहीच न्यायची गरज नाही आहे. कलर कॉम्बिनेशन आणि किचनचा ओटा बघा तुम्ही किती मोठा आहे, पूर्ण एल शेपमध्ये, म्हणजे खूप चांगलं वाटतं मला. आणि पूर्ण वरती पण सगळं ट्रॉलीज जे सगळं किचन केलेलं आहे, तर खूप छान असं वाटलं. आणि व्ह्यू बघा ना किती छान वाटते असं आहे ना. किचन पण मोठा आहे, फर्निचर वगैरे केल्यामुळे साईडला थोडंसं हा जे जागा आहे जरा कंजेस्टेड झालेलं आहे हा साईडला. अदरवाईज स्टोरेज एरिया खूप जास्त चांगला आहे. हे बघा बेसिन खाली आणि इकडे पण सगळं पूर्ण ट्रॉलीज असल्यामुळे वरती थोडेसे मोठे मोठे सामान मला ठेवावं लागणार आहे आणि खाली सगळं स्पेस एरिया चांगला असल्यामुळे खूप छान आहे. आणि हा ओपन स्पेस आहे म्हणून त्याला पॅक केलं तर अजून थोडं लुक वाढतं, म्हणून त्यांनी ह्याला पॅक केलेलं आहे. इकडे आहे basin area, basin area basin पण चांगला आहे मोठा आणि त्या खाली परत त्यांनी पॅक केलेला आहे. जसं ओपन असतो ना त्याला पॅक केलेलं आहे, म्हणजे त्याच्याखाली आपण काहीही आपले जे बाथरूमचे सामान असतात, साबण आहे, हँडवॉश आहे, एक्स्ट्रा जे सामान आपण भरलेलं असतं ते ठेवू शकतो, स्टोअर करू शकतो. हे आहे बाथरूम आणि टॉयलेट दोन्ही अटॅच आहे. हा थोडासा हे आहे, तसं हा क्लीन केलं तर होऊन जाईल. ते आत्ता जस्ट कलर त्यांनी लावलेले आहेत ना, त्यामुळे तसं तो वाटत आहे. अदरवाईज चांगला आहे, कलर केलेला आहे म्हणून. फक्त दार ह्याचे थोडेसे खराब आहेत. अदरवाईज किचनचा लुक बघा, एकदम छान आहे. आणि हा आहे किड्स रूम, मुलांचं रूम आहे. आणि त्याच रूमामध्ये त्यांनी स्वतःसाठी मंदिर केलेलं आहे. असं हा स्ट्रक्चर बघून तर तोच वाटते का इकडे त्यांनी ना मंदिरसाठी हा स्पेस त्यांनी बनवून घेतलेला आहे. तिकडे एल ई डी लाईटिंग वगैरे लावली तर खूप सुंदर दिसणार मंदिरसाठी तो. म्हणजे मुलांचं पण बेडरूम होईल किंवा मुलं नसतील तर मग ॲज ए मंदिरचं घर तुम्हाला वाप वापरायला ते बरं आहे. म्हणजे स्पेस चांगला आहे रूमचा. दोन खिडकी आहेत तिकडे, इकडे एक आणि हे बघा इकडे साईडला छोटीशी, आणि त्यालाच अटॅच बाल्कनी दिलेली आहे. खूप चांगली आहे ॲक्च्युली बाल्कनी वगैरे, पण स्पेसच थोडंसं खूप जास्त कमी आहे. नाहीतर बाल्कनीचं ग्रिलिंग वगैरे एकदम व्यवस्थितपणे आहे. ग्रिलिंग बघा पूर्ण केलेली आहे आणि तिकडे तो पोस्टर पण लावलेला आहे, two B H K flat आहे विकायचं म्हणून. तर बाल्कनी ॲक्च्युली खूप छोटी आहे. Otherwise everything is okay, okay and okay. थोडीशी जर बाल्कनी मोठी झाली असती ना, एकदम भारी झालं असतं. बाल्कनी म्हणजे एक चेअर बसू शकेल आणि बाल्कनीमध्ये मला खूप जास्त आवडते. म्हणजे बाल्कनी मोठी असायला पाहिजे, जेणेकरून आपले जेवढे पण झाडं वगैरे आहे ते बसतील, आपल्याला <clears throat> बसायला पण जागा पाहिजे. ही आहे दुसरा बेडरूम, मास्टर बेडरूम ज्याला म्हणतो आपण. खूप छान आहे. वरती सीलिंगचा डिझाईन ॲक्च्युली मला खूप आवडलं. एकदम सिम्पल अँड सोबर लुक देणारा असं सीलिंगचं डिझाईन आहे आणि खिडकी पण आहे, म्हणजे चांगलीच आहे मोठी. आणि ह्याला जे आहे तो फक्त टॉयलेट आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कसं वाटलं घर मला नक्की सांगा कमेंटमध्ये.